होल्ड हा, ए वो स्टँड आहे.
संजय जी आउट है. संजय जी.
धडपडते धडपडते धडपडते. आली वर. कळलं, रिअलाइज झालं, स्वतःच पडली. चपला बिपला उचलून उतरवायला गेली. पड पड बोल.
काय करतोय म्हणजे holi खेळतोय. मी आज तुम्हाला रंग लावल्याशिवाय ना सोडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही गप्प बसायचं. काय देवांश देवांश, मला पण लावा, मला कोण लावणार रंग?
श्रेया काय की क्यों मारा गांड शॉट ना नीचे चेंज चेंज.
या.
बापरे दादा, अरे बापरे, काय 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 चाललं काय तुमचं दोघांचं? अरे दादा, ही पब्लिक प्लेस आहे ही, माझ्या बालमनावर परिणाम होईल ना.
अच्छा, तुझं बालमन, तुझ्या बालमनाचं मी तुला सांगतो नाही इकडे.
सही पे थॉट गेला सईचा. हा मुलगा कुठे गेला बघायला पाहिजे.
अरे काय चाललंय?
आत गेली.
अजून अजून लावा, अजून लावा. अरे बाप.
कट.
अरे किती मजा करताय. अहो, पेपर त्यांच्यासाठी आणलंय ना आपण. काय गं सई?
हे बाकी बोलू नका, बोलू नका, त्यांची वाक्य आहेत. ऍक्शन.
ही कोण ग मुलं?
एक मिनिट सर, सर लाईन.
चला कर आधी वेफर खा. जा ना तू पण खेळ जा.
सई, सई, चल ना खेळायला माझ्यासोबत. नाही नको, झालंय खेळून. तुम्ही खेळा. सई, झालंय खेळून आता अवतार बघ तुझा. तुला माझ्यासोबत नाही खेळायचंय का? असं नाही अंजली. आई नको. मम्मी तुम्हीच सांगा आता.
जा ना सई, मजा कर ग. जा जा.
सई, मी छोटी जाऊ आहे तुझी, चल तुला यावंच लागेल. सई, चल.
जा, जा.
अगं सई, चल ना.
घेऊन गेली. देवांश को दिखाओ फ्रेम में. देवांश पॅन. देवांशने बघितलं ते गेले कुठेतरी. तू गेला गेला. खडे ओए. चलो ये अलग से गया.
कुठे पडलीस की काय?
अगं काय खड्ड्यात पडलीस की काय? एवढी माखली कशी?
बस, एवढी हसण्यासारखी काही गोष्ट नाहीये.
सगळे गप्पा मारायला लागले. अद्वैत तिकडे मागं दिसतोय. अद्वैत मागं हो. हा, फोनवर बोलत आला.
हसू नकोस हं माझ्यावर.
सगळे एकमेकांमध्ये मशगूल, होळी खेळतायत, गप्पा मारतायत. हा, सई थोडं मागे, रिया थोडं पुढे, सई मागे मागे. हा बस. लपतछपत करा. ये रिया, सईला इन्व्हॉल्व कर. सई जाईल नाही तर विचारायला. सईशी गप्पा मार. रिया राईटला जा, राईटला जा रिया, राईटला जा. तुझा राईट.
You right.
मागे मागे. ते दोघांना ब्लॉक करतीस तू, अंजली यांना. हा जा राईटला, आता जा, जा राईटला. गप्पा मारते तिच्याशी, बोलते बोलते बोलते. ऍक्शन. अंजली आली रियाशी बोलायला लगेच.
रिया, रिया,
देवांशाला.
प्लीज मला तुला
कडे. ओके.